नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुहेरी कर पद्धती, आरोग्य, माहिती तंत्रज्ञान, सायबर सुरक्षा यासह एकूण बारा महत्त्वपूर्ण करारांवर भारत व्हिएतनाम दरम्यान स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ट्वेंटी शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी उद्या व्हिएतनाममधून चीनमध्ये दाखल होणार. उद्यापासून सुरू होणाऱ्या दोन दिवसीय काश्मीर दौऱ्याबाबत आज सर्वपक्षीय नेत्यांसोबत केंद्रीय गृहमंत्री करणार चर्चा. जम्मू काश्मीरमधल्या युवकांच्या क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी केंद्रानं जाहीर केलं दोनशे कोटी रुपयांचं पॅकेज. नव्यानं जाहीर करण्यात आलेलं गृहनिर्माण धोरण बिल्डरांसाठी नसून सामान्य नागरिकांसाठी असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. जायकवाडी धरणातून माजलगाव धरणासाठी पाण्याचा विसर्ग सुरू, पुढल्या अडीच महिन्यांपर्यंत सुरू राहणार विसर्ग. आणि तृणमूल काँग्रेस पक्षाला निवडणूक आयोगानं दिली राष्ट्रीय पक्षाची मान्यता. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. व्हिएतनामच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्हिएतनामचे पंतप्रधान नुएन जुआन यांच्याशी अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. तसंच दोन्ही देशांदरम्यान शिष्टमंडळात चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही देशांदरम्यान एकूण बारा करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. त्यात दुहेरी कर पद्धती, आरोग्य, माहिती तंत्रज्ञान, सायबर सुरक्षा यांचा समावेश आहे. पंतप्रधानांच्या या भेटीमुळे दोन्ही देशातील संबंध अधिक दृढ होणार आहेत, त्यामुळे त्यांचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जातोय. पंतप्रधानांनी आज सकाळी हनोई इथल्या राष्ट्रपुरुष आणि हुतात्म्यांच्या स्मारकाला भेट देऊन आदरांजली अर्पण केली.
याआधी काल रात्री हनोई इथं पंतप्रधानांचं आगमन झालं. विमानतळावर व्हिएतनाम सरकारचे सरकारी अधिकारी आणि व्हिएतनाममधील भारतीय राजदूत पी हरीश यांनी त्यांचं स्वागत केलं. आज पंतप्रधानांच्या सन्मानार्थ व्हिएतनामच्या पंतप्रधानांनी भोजन समारंभ आयोजित केला आहे. पंतप्रधान व्हिएतनामच्या अध्यक्षांचीही भेट घेणार असून इतर महत्त्वपूर्ण व्हिएतनामी नेत्यांसोबत चर्चा करतील. पंतप्रधान जी ट्वेंटी शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी उद्या चीनमध्ये हँगझू इथं दाखल होतील. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय शिष्टमंडळ उद्यापासून दोन दिवसांच्या जम्मू काश्मीर दौऱ्यावर जाणार आहे. दौऱ्यापूर्वी आज या शिष्टमंडळाची केंद्रासोबत बैठक होणार आहे. बैठकीत या सर्व सदस्यांना जम्मू काश्मीरच्या सद्यस्थितीची माहिती देण्यात येईल. हे शिष्टमंडळ जम्मू काश्मीरमधील सर्व स्तरातील नागरिकांशी चर्चा करणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, गुलाम नबी आझाद, डॉक्टर जितेंद्र सिंग, रामविलास पासवान, मल्लिकार्जुन खरगे, शरद यादव, सीताराम येचुरी, डी राजा, तारिक अनवर, स्वागत रॉय यांचा शिष्टमंडळात समावेश आहे. या शिष्टमंडळात विविध राजकीय पक्षांचे अठ्ठावीस सदस्य आहेत. राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या बैठकीत दौऱ्याच्या रणनीतीबाबत शिष्टमंडळाला माहिती देण्यात येणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या युवकांच्या क्रीडा गुणांना वाव मिळावा यासाठी केंद्रानं दोनशे कोटी रुपयांचं विशेष पॅकेज जाहीर केलं आहे. इनडोअर खेळांसाठी राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये क्रीडा सभागृह उभारण्यात येईल. या पॅकेज अंतर्गत जम्मू आणि काश्मीरमधील दोन स्टेडियमचा आंतरराष्ट्रीय दर्जानुसार विकास करण्यात येणार आहे. पूंछ, राजौरी आणि उधमपूर इथल्या क्रीडा संकुलांचाही विकास करण्यात येणार आहे. राज्यातील जलक्रीडा प्रकारांना प्रोत्साहन देण्यासाठी सहा कोटींचा निधी देण्यात येणार आहे. ग्रामीण पातळीवर खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी जम्मू काश्मीर स्पोर्ट काउन्सिल विशेष योजना राबवणार आहे. त्यासाठी काउन्सिलला पाच कोटी रुपये देण्यात आल्याचं केंद्रानं सांगितलं. राज्याचं नवीन गृहनिर्माण धोरण काल मुंबईत झालेल्या कार्यक्रमात जाहीर झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर, शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे यावेळी उपस्थित होते. हे धोरण बिल्डरांसाठी नसून सामान्य नागरिकांसाठी आहे. याद्वारे मुंबईचा कालबद्ध विकास करू असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. गेली आठ ते दहा वर्ष मुंबईचा पुनर्विकास ठप्प झाला होता. लाल फितीच्या कारभाराचा विकासात अडसर निर्माण झाला होता. परंतु आता सामान्य माणसाला हक्काचं घर परवडणाऱ्या दरात मिळू शकेल असा दिलासा मुख्यमंत्र्यांनी दिला. शहरासह उपनगरातही समूह पुनर्विकासाला मान्यता देण्यात आली आहे.
संक्रमण शिबिरांचाही पुनर्विकास केला जाईल. घुसखोरांना बाहेर काढून अधिकृत रहिवाशांना नियमित घरं दिली जातील, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे.
या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत आणि भाजपा शिवसेनेचं हे सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये सामान्य माणसाकरता घेतलेली ही भूमिका या ठिकाणी बदलणार नाही. तर या भूमिकेच्या माध्यमातून सामान्य माणसाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिलासा मिळाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न होईल.
विमानतळाचा विकास करताना परिसरातल्या पन्नास हजार नागरिकांचं पुनर्वसन इन सिटू पद्धतीनं करण्यासाठी केंद्र सरकारची लेखी परवानगी मिळाल्याचं त्यांनी सांगितलं. बिल्डरांनी स्वतःची नियमावली तयार करू नये असंही मुख्यमंत्र्यांनी ठणकावलं. धारावीबाबतचं धोरण लवकरच जाहीर केलं जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. मुंबईकरांना स्वतःचं हक्काचं घर मिळावं म्हणून शिवसेनेनं वेळोवेळी आंदोलनं केली, परंतु आघाडी सरकारच्या काळात हे प्रश्न सुटले नाहीत असं उद्धव ठाकरे म्हणाले. विकास झाल्यानंतर मुंबईच्या मूळ जागांची नावं बदलली जाऊ नयेत, तसंच महापालिकेला सोबत घेऊनच विकास व्हावा अशा अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या. जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून काल संध्याकाळी सहा वाजेपासून पाण्याचा विसर्ग करण्यात आला. दोनशे घनफूट प्रति सेकंद वेगानं या पाण्याचा विसर्ग होत असून पुढल्या अडीच महिन्यांपर्यंत माजलगाव धरणासाठी हा विसर्ग सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांच्या धानाची खरेदी वेळेत होऊन त्यांना त्यांची रक्कम वेळच्या वेळी मिळावी यासाठी ई टेंडरिंगद्वारे स्पर्धात्मक पद्धतीनं धान खरेदी करावी असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. धान खरेदीबाबत काल मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. यावेळी खासदार नाना पटोले यांच्यासह संबंधित विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. वेळेत धान न उचलणं, रक्कम वेळेत न मिळणं अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत. या पद्धतीद्वारे या तक्रारी दूर होतील असा दावा त्यांनी केला. या प्रक्रियेत खासगी कंपन्याही सहभागी झाल्या तर स्पर्धा निर्माण होऊन धान खरेदी योजना सक्षम होईल, त्यासाठी केंद्र सरकारकडे आवश्यक तो प्रस्ताव पाठवण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आमदारांच्या शिष्टमंडळानं काल नांदेडमध्ये पाहणी केली. जिल्ह्यातील विविध तालुक्यांचा दौरा करून प्राप्त झालेल्या माहितीसंदर्भात आज जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांसोबत हे शिष्टमंडळ एक बैठक घेणार आहे. राज्यातून जास्तीत जास्त खेळाडू दोन हजार वीसच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये सहभागी व्हावेत यासाठी खेळाडूंना सोयीसुविधा आणि अधिक अर्थसहाय्य पुरवण्याबाबत राज्य सरकार प्रयत्नशील आहे असं क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं. रिओ ऑलिम्पिकमध्ये सहभाग घेतलेल्या राज्यातल्या क्रीडापटूंचा काल तावडे यांच्या हस्ते सत्कार झाला, त्यावेळी ते बोलत होते. आधी अभ्यास मग खेळ ही सामाजिक मानसिकता बदलणं आवश्यक आहे. अभ्यासासोबतच विविध खेळांमध्ये सहभाग घेण्यासाठी मुलांना प्रोत्साहित करणं गरजेचं आहे. याबाबत सरकार प्रयत्नशील आहेच, पण राज्यातल्या क्रीडापटूंनीही पुढील चार वर्षांचा परिपूर्ण आराखडा शासनाला सादर करावा, जेणेकरून खेळाडूंना दर्जेदार प्रशिक्षण आणि सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील असं तावडे यांनी स्पष्ट केलं.
गणेशोत्सवासाठी कोकणाकडे जाणाऱ्यांची गर्दी आणि सलग सुट्ट्यांमुळे मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. या कोंडीमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसून येत आहेत. प्रवाशांना पुणे महामार्गावरून जाण्यास मुभा देण्यात आली आहे. मात्र आज शनिवार असल्यामुळे पुण्याकडे जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. वाहनांच्या गर्दीमुळे सावरोली टोलनाक्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. बीड जिल्ह्यात परळी तालुक्यात ग्रामविकास राज्यमंत्री दादाजी भुसे यांनी हिवरा गोवर्धनसह विविध गावांना भेटी देऊन दुष्काळ निवारण योजनांचा आढावा घेतला. तसंच ग्रामस्थांशी संवाद साधून अडचणी जाणून घेतल्या. जलसंधारण कामांमुळे साठलेल्या पाण्याचं पूजनही भुसे यांच्या हस्ते करण्यात आलं. शिवसेनेनं औरंगाबाद जिल्ह्यात दुष्काळात शेतकऱ्यांना पंधरा कोटी रुपयांची मदत केली. आता पाऊस चांगला पडला, त्यामुळे सर्वत्र पेरण्या झाल्या असून पावसानं ओढ दिली तर जायकवाडीतून खरीपासाठी पाणी सोडण्यात येईल, असं पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी सांगितलं. सरकारच्या योजना आणि शिवसेनेनं केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली की नाही याची पाहणी करण्यासाठी कदम यांनी अन्य काही खासदार, आमदार आणि पदाधिकाऱ्यांसोबत औरंगाबाद जिल्ह्यातल्या सर्व मतदारसंघांचा काल दौरा केला. त्यावेळी ते बोलत होते. शिवजलक्रांती योजनेअंतर्गत किती काम झालं आणि त्याचा किती फायदा शेतकऱ्यांना झाला याचा आढावा त्यांनी घेतला. सुमारे साडेचार कोटींची कामं सुरू असून पुढे काय केलं पाहिजे याबाबत उद्धव ठाकरे बैठक घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली. तसंच त्यांनी यावेळी बोगस बी बियाणांसंदर्भात चौकशीचे आदेश दिले. महावितरणच्या तक्रारींचं लवकरात लवकर निवारण करण्यात येईल असंही कदम यांनी यावेळी सांगितलं. उस्मानाबाद इथं पालकमंत्री डॉ दीपक सावंत, गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्यासह शिवसेना आमदारांच्या शिष्टमंडळानं पाहणी केली. जिल्ह्यात कमी पावसामुळे पिकांची दुरवस्था पाहता पीक पंचनामे वीस सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश सावंत यांनी दिले आहेत. जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी गणेशोत्सवानंतर विशेष धडक कृती मोहीम हाती घेणार असून खासगी सावकारांविरोधात तक्रार नोंदवण्यासाठी हेल्पलाईन सुरू केली असल्याची माहिती केसरकर यांनी दिली. पॉप्युलर प्रकाशन प्रकाशित आणि नसरुद्दीन शाह लिखित आणि मग एक दिवस या पुस्तकाचं काल मुंबईत नाटककार सतीश आळेकर यांच्या हस्ते प्रकाशन झालं. मी जेव्हा मुंबईत आलो तेव्हा मला माझे गुरु सत्यजित दुबे यांनी तुला मराठी यायला पाहिजे असं सांगितलं होतं. पण मराठी बोलता येत नाही, पण समजतं. मात्र मला मराठी येत नाही याची खंत आहे. पण आज या पुस्तकाच्या अनुवादासाठी सई परांजपेंसारख्या मोठ्यांचे मला सहकार्य लाभले हे माझं मोठं भाग्य आहे, असं अभिनेता नसरुद्दीन शाह यांनी सांगितलं. तर सतीश आळेकर यांनी हा एक प्रवाहाच्या विरोधात जाणारा अभिनेता आहे, पण हे पुस्तक त्यानं स्वच्छ, पारदर्शक, सहज समजेल अशा स्वरूपात लिहिलं आहे असं प्रकाशनाच्या वेळी म्हटलं. यावेळी सई परांजपे यांनी या पुस्तकाच्या काही भागाचं वाचन केलं.
भारतरत्न मदर तेरेसा यांनी त्यांनी केलेल्या तीन चमत्कारांच्या आधारावर उद्या व्हॅटिकन सिटीमध्ये संतपद दिलं जाणार आहे. या निर्णयावर जनसामान्यांकडून आलेल्या या काही प्रतिक्रिया.
आम्ही शाळेत होतो तेव्हा मदर टेरेसांच्या आयुष्यावर बऱ्याच बरीच पुस्तकं पण वाचली आहेत आणि निबंध देखील आम्ही लिहिलेले आहेत. तर आता आम्हाला फार आनंद होतो की यावेळी आता त्यांना संत म्हणून जे डिक्लेअर केलं जातं आहे, तर खरंच ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण त्या आपल्यापैकीच एक होत्या ज्या गरिबांना जवळ करत होत्या. अगदी गरिबातल्या गरीब म्हणजे ज्यांना आपण हात लावायला पण घाबरतो, ज्यांना त्रास झालेला असतो, काही आज अशा माणसांना त्यांनी जवळ केले. त्या खरोखरच सगळ्या जगाच्या माता होत्या.
आज जागतिक गिधाड संवर्धन दिन आहे. या दिवसाचं औचित्य साधून रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा चिरगाव परिसरातल्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधल्या विद्यार्थ्यांना काल गिधाडांचं महत्त्व आणि संगोपन याबाबत माहिती देण्यात आली. मरणासन्न परिस्थितीत सापडलेल्या गिधाडांच्या तीन पिल्लांचं सिस्केप पद्धतीनं सिस्पे सिस्केप संस्थेनं वन खात्याची संमती घेऊन संगोपन केलं होतं. त्यानंतर बेचाळीस ते चौपन्न दिवसांनंतर काल त्यांना म्हसळाच्या जंगलात त्यांच्या वस्तीत सोडण्यात आलं. नागरिकांना पारपत्र अर्थात पासपोर्ट लवकरात लवकर मिळावेत याकरता परराष्ट्र मंत्रालयानं पारपत्र विभागाचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. याच अंतर्गत सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अहमदनगर या सहा जिल्ह्यांसाठी सोलापूर जिल्ह्यात येत्या महिन्याभरात पारपत्र कार्यालय सुरू केली जातील, अशी माहिती प्रादेशिक पारपत्र अधिकारी अतुल गोतसुर्वे यांनी दिली. याच संदर्भात सोलापूर शहरातील रिपेन हॉल ही महापालिकेची जागा पारपत्र केंद्रासाठी उपलब्ध करून देण्यासंबंधी सोलापूर महानगरपालिका आणि पारपत्र विभाग यांच्यात पाच वर्षांसाठी करारही झाला आहे. कोणत्याही देशाची प्रगती व्हायची असेल तर त्या देशातली शिक्षण व्यवस्था सक्षम हवी. प्राथमिक शिक्षण सक्तीचं करणारा कायदा आपण केला. बदलत्या काळानुसार शैक्षणिक धोरणात वेळोवेळी बदलही झाले. ही ज्ञानगंगा शेवटच्या मुलापर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू झाल्या रात्रशाळा. उत्तम दर्जाचं शिक्षण रात्रशाळांच्या माध्यमातून देण्याचा निर्धार केलाय मासूम या संस्थेनं.
कहीं ना कहीं काम करते हैं, कोई डोमेस्टिक सर्वेंट है तो कोई कहीं पे कुरियर बॉय है, कोई शॉपकीपर्स है। तो ऐसे बच्चे यहाँ पे पढ़ने आते हैं, बहुत ही सेल्फ मोटिवेटेड है। वो यहाँ पे नाइट स्कूल्स में इसलिए पढ़ने नहीं आते क्योंकि उनके पेरेंट्स ने भेजा है, इसलिए पढ़ने आते हैं क्योंकि उनको दसवीं की परीक्षा पास करनी है, उनको आगे आगे जाके अच्छी नौकरी में जाना है, इसलिए वो आते हैं।
सध्या मुंबईत मासूमच्या वतीनं दहा रात्रशाळा चालवल्या जातात. दिवसा कष्ट करणारे या मुलांचे हात रात्री संगणकावर फिरतात. शिकण्याची जिद्द मनात बाळगणाऱ्यांसाठी रात्रशाळेच्या रूपानं मासूमनं आणला आहे नवा प्रकाश. पुण्यात भाऊ रंगारी यांनी सुरू केलेल्या गणेशोत्सवाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं बुधवार पेठेतल्या भाऊ रंगारी वाड्यात स्वातंत्र्यपूर्व काळातल्या विविध वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते काल झालं. यावेळी त्यांनी या ऐतिहासिक वाड्याची माहिती घेतली. राज ठाकरे यांचा यावेळी पुणेरी पगडी देऊन सत्कार करण्यात आला. निर्मिती आर्ट्सतर्फे मुंबईत श्री गणेशाच्या विविध रूपांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. या वक्रतुंड मेळ्यात विविध वस्तूंपासून बनवलेल्या गणेश रूपांचं दर्शन होणार आहे. भारतीय पारंपरिक कला, चित्रकला आणि प्राचीन वस्तूंचा वारसा जागतिक स्तरापर्यंत पोहोचवण्याचा मेळ्याचा उद्देश आहे. विशेष म्हणजे या मेळ्यातील सर्व गणेश रूपं पर्यावरणपूरक आहेत. टेराकोटा, नारळाची करवंटी, पेपर यांचा वापर करून ही रूपं साकारण्यात आली आहेत. ज्येष्ठ युनियन नेते शरद राव यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आज सकाळी सात ते दहा वेळेत त्यांचं पार्थिव बांगूर नगरमध्ये ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर दुपारी ओशिवरा इथल्या स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. कॅनडात राहणारी त्यांची मुलगी मुंबईत आल्यावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. उझबेकिस्तानचे अध्यक्ष इस्लाम करीमोव यांचं निधन झालंय. ब्रेन हॅमरेजमुळे सहा दिवसांपूर्वी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. अठ्ठ्याहत्तर वर्षाचे करीमोव हे उझबेकिस्तानचे सत्तावीस वर्ष अध्यक्ष होते. आज त्यांच्या मूळ गावी समरकंदमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. उझबेकिस्तानमध्ये तीन दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. त्यांच्या निधनाबद्दल जागतिक स्तरावरून दुःख व्यक्त होत आहे. अनेक नेत्यांनी त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण गोव्यात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुहेरी कर पद्धती, आरोग्य, माहिती तंत्रज्ञान, सायबर सुरक्षा यासह एकूण बारा महत्त्वपूर्ण करारांवर भारत व्हिएतनाम दरम्यान स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ट्वेंटी शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठी उद्या व्हिएतनाममधून चीनमध्ये दाखल होणार. उद्यापासून सुरू होणाऱ्या दोन दिवसीय काश्मीर दौऱ्याबाबत आज सर्वपक्षीय नेत्यांसोबत केंद्रीय गृहमंत्री करणार चर्चा.
जम्मू काश्मीरमधल्या युवकांच्या क्रीडा गुणांना वाव देण्यासाठी केंद्रानं जाहीर केलं दोनशे कोटी रुपयांचं पॅकेज. नव्यानं जाहीर करण्यात आलेलं गृहनिर्माण धोरण बिल्डरांसाठी नसून सामान्य नागरिकांसाठी असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. जायकवाडी धरणातून माजलगाव धरणासाठी पाण्याचा विसर्ग सुरू, पुढल्या अडीच महिन्यांपर्यंत सुरू राहणार विसर्ग. आणि तृणमूल काँग्रेस पक्षाला निवडणूक आयोगानं दिली राष्ट्रीय पक्षाची मान्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.